दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर देशात हुकुमशाही येणार, असं माझं मत नाही आहे. इंडिया आघाडीच्या नेत्यांचा विषय आहे तो. इंडिया आघाडीच्या लोकांचं असं मत आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर भारतामध्ये हुकुमशाही येणार, भारताचं संविधान बदलणार. हे आरोप साधारणतः सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांनी केलेले आहेत <clears throat> आणि त्याचे खुलासे केलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी की बाबा संविधान बदलता येत नाही, आपण ते बदलणार नाही, परंतु संविधान बदलणार आणि संविधान बदलणार नाही या दोन गोष्टी निवडणुकीच्या काळात का केल्या जातात? तर लोकांना असं वाटतं की संविधान बदलणार म्हणलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे समर्थक आहेत, प्रेमी आहेत, त्यांचं मतदान लगेच विरोधात जाईल आणि संविधान बदलणार नाही म्हणलं की सोबत येईल. पण आजची परिस्थिती अशी आहे की <clears throat> Narendra Modi पंतप्रधान झाल्यानंतर जे काही निर्णय होतील ते निर्णय काही लोकांना नको आहेत आणि म्हणून खूप मोठी चर्चा या ठिकाणी घडवली जाते आणि मोदी हटाव ही मोहीम या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता इंडिया आघाडीचा. साधारणतः परिस्थिती अशी आहे की सी ए होणार, चोवीस नंतर समान नागरी कायदा लागू होणार, लोकसंख्या नियंत्रण कायदा येणार आणि ह्या सगळ्या गोष्टी समाजातल्या एका घटकाला मान्य नाही आहेत. धर्मावर आरक्षण आम्ही देऊ देणार नाही हे काही लोकांना मान्य नाही आणि त्यामुळं आता मोदी हटाव ही जी भूमिका आहे लोकांची, आणि मग त्यांनी चालू केलं की मोदी जर आता पंतप्रधान झाला तर हुकुमशाही येणार. खरंच भारतात हुकुमशाही येऊ शकते का? याचं उत्तर आहे मुळीच नाही. त्याचं कारण आहे की हुकुमशाही कुठे येते? जिथं मतभेद करायला वाव नाही आहे, मतमतांतर करायला वाव नाही आहे, एकाच मताचं राज्य आहे. जसं कम्युनिस्ट पक्षामध्ये कम्युनिस्टाचंच राज्य आहे, तिथं वेगळा विचार जास्त चालत नाही. किंवा जेवढे इस्लामिक कंट्री आहेत तिथं शरीयत कायदा लागू असेल, कुठे इस्लामचा कायदा लागू असेल आणि मग तिथं दुसरे धर्मही नाहीत आणि असले तरी ते राजकारणात नाहीत, समाजकारणात नाहीत, कुठं असले तरी ते नावापुरतेच आहेत आणि मग तिथं हुकुमशाहीच आहे. जिथं विविध पंथ आहेत, विविध धर्म आहेत, विविध भाषा आहेत, विविध कल्चर आहे, विविध संस्कृती आपण या ठिकाणी परंपरा आहेत, वेगळ्या वेगळ्या रूढी आहेत, वेगळ्या वेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक आहेत, अशा ठिकाणी हुकुमशाही कधीच येत नाही. राजेशाहीच्या काळात सुद्धा कधी हुकुमशाही नव्हती.
हुकुमशाहीचा अर्थ एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी प्रभाव असणं. म्हणजे राजेशाहीच्या काळात सुद्धा, म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या काळात अष्टप्रधान मंडळ होतं, अकबराच्या राज्यात होतं, बिरबल वगैरे असे तानसेन, नवरत्न दरबार होता. मग <clears throat> सर्वसमावेशक निर्णय करण्याची प्रक्रिया राजे रजवाड्याच्या काळातही होती, अध्यक्षीय लोकशाहीमध्ये पण आहे, या आपल्या संसदीय निवडणुकीमध्ये पण आहे. आणि त्यामुळं भारतामध्ये लोकशाही जाणार, हुकुमशाही येणार ही लोकांना घातलेली भीती आहे. खरं म्हणजे लोकांना कळत नाही असं मुळीच नाही. काहीतरी यावं, पुढाऱ्यांनी काहीतरी बोलावं आणि लोकांनी टाळ्या वाजवाव्यात, कारण की ते लोक त्यांचे समर्थक असतात ज्यांची सभा आहे. तुम्ही म्हणले हुकुमशाही येणार आहे, आम्ही टाळ्या वाजवणार. हे म्हणले हुकुमशाही येणार नाही, त्यांचे समर्थक टाळ्या वाजवणार. तर वास्तविक ह्या भारतामध्ये हुकुमशाही यायचं कारण नाही. मोदी अजून एकदा नाही दोनदा जरी पंतप्रधान झाले तर फरक कुणाला पडणार आहे? तर ही विचाराची लढाई आहे. आणि या विचाराच्या लढाईमध्ये भारतीय जनता पार्टी ज्या विचारानं पुढे चालली आहे, ज्या धोरणानं पुढे चालली आहे, त्या धोरणाला विरोध करणारे लोक भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी जे वेगळे वेगळे आरोप करतात त्याच्यामध्ये हा एक आरोप आहे की हुकुमशाही आहे, दुसरा हुकुमशाही येणार आहे, दुसरा आरोप आहे संविधान बदलणार आहेत, तिसरा आरोप आहे मुस्लिम धर्मावर अत्याचार व्हायलेत, चौथा आरोप आहे मायनॉरिटीवर अत्याचार व्हायलेत, पाचवा आरोप आहे सी ए ए लागू करून बाहेरच्या लोकांना ते इथलं नागरिकत्व देणार आहेत. आणि मग अशा पद्धतीनं एकाच देशामध्ये वेगळे कायदे करायचे नाही म्हणून समान नागरिक कायदा आणणार आणि मग त्याचे समर्थक आणि विरोधक, सी ए ए आलं तर त्याचे समर्थक आणि विरोधक, याचा राजकारणावर जो प्रभाव पडतो आहे त्यातून हा विषय आला आहे. मोदी पंतप्रधान झाले तरी काहीही फरक पडणार नाही, हुकुमशाही कधीच येणार नाही. फक्त ज्या विचारानं ते काम करणार आहेत ते विचार अजून वेगानं पुढे जातील. कदाचित मग चोवीसच्या नंतर समान नागरिक कायदा लागू होईल, लोकसंख्या बंदीचं कायदा लागू होईल, एक प्रतिबंधक कायदा की किती मुलं जन्माला घातली पाहिजेत, आणि मग तिथं कुण्या धर्मात असं नाही कुण्या धर्मात असं नाही, हे काही चालणार नाही. एकूणच कुठलाही पंतप्रधान या देशात हुकुमशाही यापुढे आणू शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.